पंचक्रोशी प्रकाशन होळ यांच्या वतीनं देवशयनी आषाढी एकादशीचे औचित्य साधून मायबोली साहित्य मंच चतुर्थ वर्धापन दिनानिमित्त मी शिलाराणी हेमंत रंधवे बारामती ऑनलाईन काव्य स्पर्धा दोन हजार चोवीस स्पर्धेचे आयोजन या ठिकाणी केलेले आहे. माझ्या स्पर्धेचा आजचा विषय आहे विठुराया. लई इच्छा होती देवा तुझं दर्शन घ्यायची, लई इच्छा होती देवा तुझं दर्शन घ्यायची, पंढरीची वारी एकदा तरी पायी करायची. योग आला यंदा देवा पंढरपूरला यायचा, योग आला यंदा देवा पंढरपूरला यायचा, तुला डोळे भरून पाहायचा आणि तुझं दर्शन घ्यायचा. विठुराया मला तुझ्याशी काहीतरी बोलायचंय, विठुराया मला तुझ्याशी काहीतरी बोलायचंय. माणसातली माणुसकी हरवत चालली रे, हेच तर तुला सांगायचंय. म्हणूनच म्हणूनच यंदा वारी करणार आहे मी पायी, म्हणूनच यंदा वारी करणार आहे मी पायी. खरंच माणुसकीचं दर्शन घडलं रे प्रत्येक व्यक्तींच्या पायी. कोणी लहान नाही कुणी मोठा नाही, भेदभाव नव्हता कधी. कोणी लहान नाही मोठा नाही, भेदभाव नव्हता कधी. विसरून गेले होते देवा माणुसकी पण असते माणसामध्ये. जे हरवलं तेच मिळालं, जे हरवलं तेच मिळालं मला या वारीच्या प्रत्येक व्यक्तीमध्ये. तुझ्या नामस्मरणाची कमाल देवा माणसाला पण बदलवलंस, तुझ्या नामस्मरणाची कमाल देवा माणसाला पण बदलवलंस. वारीमध्ये तू देवा खरंच माणुसकीचं दर्शन घडवलंस. लई उन्हाळे पावसाळे पाहिले, लई उन्हाळे पावसाळे पाहिले, पण तुझ्या वारीनं खरंच माझे मन सुखावले. माणुसकीचे दर्शन देवा वारीतच अनुभवायला मिळाले. तुझ्यामुळं देवा आमचे ऋणानुबंध जुळले, तुझ्यामुळं देवा आमचे ऋणानुबंध जुळले. आयुष्यभर पुरतीन इतके जीवाला जीव देणारे प्रेमळ माणसं मात्र मिळाले. प्रत्येक जण आपला वाटला वारीमध्ये, प्रत्येक जण आपला वाटला. मागच्या जन्माचं काहीतरी नातं असेल असाच काहीसा भासला. आत्मिक समाधान काय असतं ते तुझ्या नामस्मरणातूनच कळालं. आत्मिक समाधान काय असतं ते तुझ्या नामस्मरणातूनच कळालं. खरं सांगू देवा, पायीवारी करताना खरंच माणुसकीचं दर्शन अनुभवायला मिळालं. पायीवारी करताना खरंच माणुसकीचं दर्शन अनुभवायला मिळालं. धन्यवाद.